आमची पुणे फिरायची सुरुवात मित्रांनो थेऊरच्या चिंतामणी गणेश मंदिरापासून झालेली आहे बघा. हे बघा मित्रांनो, जस्ट मंदिरामध्ये आता एंट्री केलेली आहे. तर चला मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन वगैरे घेऊया. गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा सकाळ सकाळी अनुष्काला चुलीपाशी बसवलेलं आहे. जाळ भूक, मला आंघोळ करायची, पटकन आवर जरा. हे बघा अनुष्काची जस्ट मित्रांनो आता आंघोळ झालेली आहे. आणि मित्रांनो ए जाऊ नको तिकडनं, जा जा पलीकडनं.
ए तिकडून नको, इकडून जाईन. पलीकडनं जाय, दमन जाय.
तापले का पाणी?
पण तापलंय.
हा तर हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे बघा. सकाळी सकाळीला खूप म्हणजे खूप उशीर झाला आम्हाला इथे यायला. वाटलं होतं लवकर पोहोचलो, पण सकाळी 6 वाजता इथं पोहोचलोय बघा. चला तर आता आंघोळ वगैरे करून घेतो मित्रांनो. थोडं बाहेर पण जायचं फिरायला आम्हाला. गरम असेल, गरम असेल.
ए दिदू, तू पण चला आंघोळीला.
हा हे बघा दीदी आमच्या इकडे बघ काय करते. दीदीची अजून आंघोळच झालेली नाहीये.
मम्मीचा मोबाईल घ्या ना बालमी.
हा मग ह्याच्यामुळे मी तुला आणत नसतो बरं का कधी. असं करते म्हणलं तू. हिला आपण घरीच सोडून यायला पाहिजे होतं अनुष्का.
तुला हाका मारते ती.
ए चल बाळा, चल आंघोळ करायला. चला तर मित्रांनो मी आता आंघोळ वगैरे करून घेतो बघा. तर तुम्ही गेस करू शकता आम्ही कुठे आलेलो आहे. भरपूर जणांनी कमेंट्समध्ये सांगितलं आम्ही कुठे जाणार आहे. भरपूर जणांना अंदाज लागला होता. होय लागला होता का नाही?
हा लागला होता. आणि वर कोणत्याही ठिकाणी कुठे.
<laughs> चला तर मित्रांनो आंघोळ करून घेतो मी पहिलं तर. तर फायनली बघा मित्रांनो आता आम्ही निघालोय बाहेर फिरण्यासाठी. सकाळच्या लवकरात लवकर कामं वगैरे आवरून निघालोय बघा. हे बघा गाडी आहे इथं, ह्यांना ओळखत्या दोघांना बघा मित्रांनो. हाय करा किरण सर, वहिनी हाय. आणि इकडे बघा अनुष्का पण इथं बसलेली आहे, चिव पण आहे. चिव ते सगळेजण मागं बसलेले आहेत बघा सगळेजण.
हो स्टॉल टाकला का हो?
हा
स्टॉल माझा सॅकवर आहे.
स्टॉल आहे का?
हा आहे आहे, खुशीने आणला.
ठीक आहे चला आणला. तर चला आता भेटू मित्रांनो, आपण पुढे जातोय कुठेतरी फिरण्यासाठी. ते ठिकाण वगैरे सांगत नाहीये तुम्हाला, गेल्यानंतरच सांगतो अगोदर. गणपती बाप्पा मोरया. तर बघा मित्रांनो झाली आहे तयारी सगळी निघायची. जस्ट आता आम्ही निघालोय बघा. आता हा दिसत असेल रोड तुम्हाला, तर नक्कीच तुम्हाला गेल्यानंतर प्लेस दिसेल आम्ही नेमकं कुठे जातोय काय जातोय. चला निघायचं मग.
टोपी ती.
हा वहिनी
चला चला निघायचं आता. आम्हाला माहितीच नाही आम्ही कुठं जाणार होतो काय जाणार होतो. हे जिथं घेऊन चालले तिथं जाणार होतो.
तुम्हाला गेल्यानंतर नक्कीच कळलं आम्ही कुठे जातोय. भरपूर दिवसाची इच्छा होती. अनुष्काच्या बर्थडे पासून मित्रांनो आमची जायची तयारी होती सगळी, पण त्यावेळेस काय जाणं झालं नाही. तर मित्रांनो तो योग आज आलेला. भरपूर जणांनी कमेंट्समध्ये सांगितलं की अनुष्का तिच्या माहेरी जाते, पण माहेरी आलेलो नाहीये मित्रांनो.
नाही लय जाऊ नको
नक्कीच तुम्हाला कळलं आता कुठे आलेलो आहे. हे बघा मित्रांनो मुळा मोठ्या नदीचं पाणी, जे धरण वासला, जे धरण आहे का खडकवासला, सॉरी खडकवासला धरणाचं पाणी सोडलेलं आहे बघा. दमानी जाऊ दमानी. हे बघा कसलं भयानक पाणी राव. ए शांत बसा, आवाज करू नका सगळेजण. ए खुशी पाणी बघ.
ए मागं रेलू नका, मागं रेलू नका म्हणलं.
हा शांत. अंशू इकडे बघ बाळा माझ्याकडं.
आमची पुणे फिरायची सुरुवात मित्रांनो थेऊरच्या चिंतामणी गणेश मंदिरापासून झालेली आहे बघा. हे बघा मित्रांनो, जस्ट मंदिरामध्ये आता एंट्री केलेली आहे. तर चला मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन वगैरे घेऊया. आणि मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळी आलो ना, सकाळचं वातावरण खरंच खूप म्हणजे खूप भारी आहे बरं का इथलं. हे बघा चिंतामणी गणेश मंदिर दिसतंय, बोर्ड समोरच आहे आमच्या. तर चला आता मध्ये जाऊया आपण, दर्शन वगैरे करू आणि दर्शन केल्यानंतर बाकीचा फिरायचा प्लॅन करूया आपण. हो अनुष्का, चला. बघा हे ज्याचं त्याचं जे ते व्हिडिओज घेत बसायले. तर चला समोर चला, फास्ट जरा चला. तर आता एंट्री करायची इथनं. हे बघा, चला जाऊया समोर. चप्पलामध्ये घेऊन जाऊया, कुठं सोडायच्यात? चला मग मध्ये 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 एंट्री गेट पासून मध्ये मित्रांनो एंटर झाल्यानंतर हे बघा मधला स्पॉट किती भारी दिसतोय बघा. एवढा सगळा पाऊस वगैरे असून पण एवढं सारं मस्त वातावरण आहे बघा इथलं. अनुष्का बघा फोटो काढण्यात बिझी आहे सध्या. चला एक फोटो घेऊया अनुष्का सोबत. घे चल, निघला. चल परत परत घेऊया आपण. चला चला तुम्ही पण या. मस्त फिरण्याचा योग आलेला आहे आमचा आज सगळ्यांचा. हळूहळू चला, आधी दर्शन करूया नंतर फिरूया आपण. <laughs> दिदू आवाज येईल, आवाज कानामध्ये. खरंच खूप मन असं प्रसन्न झालेलं आहे मित्रांनो. एवढं शांत वातावरण आहे इथलं, खूप म्हणजे खूपच.
गर्दी नाही, अशी गर्दी नसल्या ठिकाणी मला लय आवडतं.
नाही मग ते तर आहेच ना. आधी मोबाईलला एंट्री आहे का बघा.
खुशी.
चला गर्दी वगैरे नाहीये मित्रांनो, तर दर्शन वगैरे घेऊया पहिलेच, तर जाऊन आपण मध्ये. हो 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 हो. हा बघा अनुष आमचा इकडे बघ. चल चला चल.
बाजू सुटले मग.
हे बघा डाकू आमचा कसा बसलेला आहे. अनुष इकडे बघ.
किती छान वाटते महादेव पण.
सर सर जाते मग महादेवाची पिंड बघा इथं. चल हे चल दिदू. तिने बघ ना पूर्ण अंगाला ती गंध लावलाय डोक्याचा.
मग तुम्ही सुद्धा तेच केलेले.
कस काय उचलून उचलून घेतला होता रे मग मी तिला.
तिला म्हणतात मागटनं सर तुमचा शर्ट झालाय.
चला आणि इकडे बघा जेवणाची पण इकडल्या इथं सोय बघा पूर्णपणे दिसत असेल तुम्हाला. आम्ही तर फर्स्ट टाइम इथं आलेलो आहे, कुणी आलेले की नाही इथं सांगा. चला आणि मध्ये आल्यानंतर मित्रांनो एवढं शांत वातावरण आहे. खरं सांगतो बरं का, एकदम भारी असं वातावरण बघा मधल्या साईडला. खूप म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन.
तिथू तिथे ह्याला चल पुढं चल. ह्याला घेतेस का? नाही घेत का? ए हळू पळायचं नाही, मी आधीच सांगितलेलं आहे. चला आता आपण इथं अंशूचे फोटोशूट करू. हा थांबा, इथं फोटोशूट करू अंशूचे आपण. चल बाळा इथं बस बरं, फोटोशूट आणू. हेल्दर हेल्दर एकदा नीट बसव त्याला, नीट बसव, नीट बसव त्याला. चल बरं, हा तू पण बस. आणि मित्रांनो आता इथून आम्ही जाणार आहे बघा सासवडच्या बालाजीला. त्याच्यानंतर मित्रांनो दिवे घाटामध्ये जाता जाता जी विठ्ठलाची मूर्ती आहे का मित्रांनो, आम्ही तिथे पण जाणार आहे, पण ते आपण पाहूया पुढच्या पार्टमध्ये. अगोदर काय काय तुझा मोबाईल घे इकडे माझ्याकडे, चल फोटो घे तुम्ही. हा बस बस बस, चल बस, सगळेजण वरी बसा. ठेवा वहिनी तिला पण वर. हा चला इकडे बघा, चला फोटो घेतो, फोटो फोटो. ए इकडे बघा अंशू,
ए पिलू, हो, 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 इकडे बघ.
लाईव्ह चालू केलं, लाईव्ह. हा इकडे बघा, एक मिनिट दिदू इकडे बघ एकदा, इकडे बघ, चल बघ.
अयो, पैसे ते दिले हो.
अनुष्का पण आता हळूहळू व्हिडिओ घ्यायला शिकली आहे बरं का. बघा एकटी व्हिडिओ घेत बसलेली आहे माझ्या मागच्या साईडला. समोर बघ.
मंदिर आहे आणि इतकं छान वातावरण.
चला
तर आता आम्ही जाणार आहोत.
चला, आमचे शूज वगैरे इथे ठेवलेले बघा समोर. आता शूज वगैरे घालू आणि निघू. श्रीमंत थोरले माधवराव पेशवे स्मारक आहे बघा मित्रांनो, हे बघा स्मारक आहे, स्मारक. मूर्ती दिसते तिथे, पाहिली का तू?
दिदू, दिदू,
चला चला, ते बाहेर गेले सगळे. चला ना. तिला काय द्यायचंय? तिला पैसे पाहिजे असतील खर्चाला.
तिचे पैसे आहेत तिच्याकडे.
सेफ घ्यायचे का? बरं चल घेतो, चल चल एक सेफ घेऊ आपण.
सेफ घेऊ आपण.
माझे पैसे नाही.
बाबा माझ्या पैशात नाही, मग कोणाचे पैसे? मम्माचे पैसे घ्यायचे का? हा बरं बाबा, तुझ्या मनानं काय असेल ते असेल. हे चला अनुष्का, चला. पाऊस यायच्या अगोदर बरं का, पुन्हा पाऊस आलेले बेजार निघतो, तुला माहिती ना. आधीच तर सकाळपासून पाऊस चालू आहे इथं. चला चला मित्रांनो, चिंतामणी थेऊर गणेशचे दर्शन झालेले मित्रांनो. आता आम्ही निघतोय. हे बघा सगळेजण गाडीमध्ये बसलेले आहेत. चला पुढच्या स्पॉटला कुठं जायचं आता?
आहे सरप्राईज स्पॉट आहे तुमच्यासाठी, बघत राहा.
अरे वा, ठीक आहे, चला तर जाऊया आपण. हे किल्ला वहिनीचा मूर्त आज लय खराब दिसायला, बोलणार पण कोणाला काय.
माहिती नाही, जिथं जिथं जाते तिकडं जायचं.
तुम्ही गप बसा, मी कोणाला देणार नाही. आम्ही हा इथं सोडून जातो मग तुम्हाला.
माझी एनर्जीच वेगळी आज.
जाऊ द्या, चालत राहतं, एवढं काय नाही. चला मला सध्या पित्त झालेलं आहे, त्यामुळे मी जरा शांत आहे आज.
हिला पण झालंय पित्त, त्यामुळे असं चाललंय.
तेच दिसायला वातावरण. हा
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया. हा गणपती आला, येणार आहे लवकर गणपती बाप्पा आपला.